कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण तालुक्यातील ISO प्रमाणित ग्रुप ग्रामपंचायत दुष्मी खारपाडा या ग्रामपंचायत हद्दीतील वडमालवाडी आदिवासी वाडीला स्वातंत्र्याच्या 76 वर्षापर्यंत रस्ता नव्हता. एका बाजूला वनविभागाच्या जाचक अटी तर दुसऱ्या बाजूला आदिवासींच्या सुविधांसाठी कायम निधीचा अभाव, अशा चक्रव्यूहात अडकलेल्या वडमालवाडीला रस्त्यासारख्या मूलभूत सुविधेपासून वंचित राहावे लागले होते. अखेर वर्षानुवर्षाची पायपीट थांबवण्यासाठी आदिवासी महिला बचत गटाने पुढाकार घेत सन 2022 मध्ये दुष्मी गावातील प्रेरणा संस्थेच्या सामाजिक कार्यकर्त्या मानसी पाटील यांच्या माध्यमातून आदिवासी समाजाच्या मूलभूत हक्कांसाठी लढणाऱ्या ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेकडे रस्त्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मदत मागितली. त्यानंतर ग्रामसंवर्धनचे अध्यक्ष रायगड भूषण सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांच्या हातात सदर रस्त्याच्या आंदोलनाचे नेतृत्व देऊन पाठपुराव्याला सुरुवात झाली. या पाठपुराव्यादरम्यान स्थानिक ग्रामपंचायतीच्या सरपंचांसह स्थानिकांनी सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांच्यावरती अनेक आरोप करीत आदिवासींच्या प्रश्नांना बगल देण्याचा प्रयत्न केला. परंतु संतोष ठाकूर यांनी सर्व आरोपांकडे दुर्लक्ष करीत 2 वर्षे शासन दरबारी विनंती अर्ज, मोर्चे, आंदोलने व उपोषणांच्या माध्यमातून सातत्यपूर्ण पाठपुरावा सुरू ठेवला. तर आदिवासींच्या सुविधांकडे दुर्लक्ष करीत सामाजिक कार्यकर्त्यांवरती आरोप करणाऱ्या राजकीय मंडळींना मात्र ग्रामपंचायत निवडणुकीत पाय उतार व्हावे लागले. शेवटी वाडीतील आदिवासी बांधवांच्या एकीमुळे वन विभागासह इतर सर्व शासकीय कार्यालयांचे कायदेशीर सोपस्कार पूर्ण करीत अनेक वर्षानुवर्ष दगडगोट्यातून होणारी पायपीट थांबवून सिमेंट कॉन्क्रीट रस्ता मिळवून घेतला आहे. गुरुवार दिनांक 3 एप्रिल रोजी या रस्त्याच्या कामाचे शुभारंभ संतोष ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. दरम्यान हा रस्ता झाल्याने वडमालवाडी ग्रामस्थांमध्ये मात्र आनंदाचे वातावरण पाहावयास मिळत आहे.